राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या जिल्हाध्यक्षपदी राजेंद्र कांबळे यांची निवड झाल्याने कार्यकर्त्यांच्या वतीने सन्मान. नायगाव शहरातील गुरु रविदास नगरमध्ये राहणारे सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र तुकाराम कांबळे यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप यांनी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या नांदेड जिल्हा अध्यक्षपदी निवड केली असल्याने नायगाव तालुक्यातील विविध सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांचा सन्मान करून भावी कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी गणपत रेड्डी, ज्येष्ठ पत्रकार माधव पाटील चव्हाण, पत्रकार शेख आरिफ, भोजराज बोंद्रेकर, नारायण पाटील कदम, अक्षय इंगळे, बालाजी सोनटक्के, शिवाजी हवेलीकर, संजय सोनटक्के, विजय हवेलीकर, राजू हवेलीकर, आकाश सोनटक्के यांच्यासह कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती. ABS न्यूजसाठी माधव बैलकवाड, नायगाव, नांदेड.
माजी समाज कल्याण मंत्री व संस्थापक अध्यक्ष माननीय श्री बबनराव घोलपजी साहेब यांच्या आदेशाने व राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री माधवरावजी गायकवाड साहेब यांच्या आदेशाने मला या ठिकाणी समाजाची सेवा करण्याकरता नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्षपदी निवड करून माझ्यावर खूप खूप समाजसेवा करण्याची संधी दिली त्यांनी. मी अनेक वर्ष समाजाकरता अनेक गेली 30 वर्षे काम करत आहे. समाजाचे जयंती असो, महापुरुषांची अनेक जयंती असो, इतर जयंत्यामध्ये मी सहभाग घेतो. इतर सामाजिक कार्यामध्ये सहभाग घेऊन मी समाजाचं पूर्ण वेळ काम करतो व माझा दैनंदिन व्यवसायामधून मी वेळातला वेळ काढून मी समाजकार्य करत असतो. म्हणून त्या अनुषंगाने व त्याच समाजकार्याची दखल घेऊन मला माननीय श्री माजी समाज कल्याण मंत्री व राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष त्यांनी मला नांदेड जिल्ह्याची जिल्हाध्यक्षाची धुरा सोपवली आहे त्यांनी माझ्यावर. मी अनेक वर्ष समाजकार्य करत आहे. इथून बी मी प्रामाणिकपणे समाजकार्य करीत राहीन व समाजाचे असेच मला सहकार्य आहे, सर्व समाजाचे सहकार्य आहे. मी इथे अनेक वर्षापासून जयंती केली व महिला जयंती केली राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने व महाराष्ट्रामध्ये ही माझी प्रथमच जयंती झालेली आहे. व आणि कुठेही अन्याय अत्याचार हो, कुठेही असं काही अनुश काही घडलं तर मी तिथे हजर राहून त्याचा मी पाठपुरावा करतो.